नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर्कसंगती व अनुमान यामधील प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे, तर सर्वात मोठे कोण? तर ही जी काही माहिती दिलेली आहे त्याचा आपल्याला व्यवस्थित तुलना करायचं आहे आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. तर ॲरोचा वापर करून आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. तर पहा, पहिल्या वाक्यात काय सांगितलं आपल्याला, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे, म्हणजे सुप्रियाचं ॲरो आपल्याला मोठा काढायचं आहे आणि शीतलचं छोटा काढायचं आहे. पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे, परंतु आपल्याला काय सांगितलं आहे, केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे म्हणलेलं आहे. म्हणजे ही सुप्रिया आहे आणि ही कोण आहे, शीतल. आणि पुन्हा काय सांगितलं आहे, केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे, सुप्रियापेक्षा केतकी पुन्हा लहानच आहे. तर सर्वात मोठे कोण दिसतंय आपल्याला पहा इथे, सुप्रिया. पण आपल्याला 2 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे ॲरोचा यूज करून जर तुम्ही प्रश्न सोडवलं तर तुम्हाला उत्तर हे अगदी बरोबर मिळणार आहे, म्हणजे तुमचं उत्तर हे कधी चुकणार नाही. तर पुढील प्रश्न पाहूयात आता. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, बबनपेक्षा अनिल गोरा आहे, अनिलपेक्षा करण अधिक गोरा आहे. बबनपेक्षा अनिल इथे जास्त गोरा झाला, अनिलपेक्षा पुन्हा जास्त कोण अधिक गोरा आहे, करण. तर तिघांमध्ये कमी गोरा कोण असणार आहे, बबन. म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. हे असणार आहे बरोबर उत्तर. पुढील प्रश्न पहा, अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे. अनिकेत काय आहे, सुमितच्या पेक्षा तो अधिक हुशार आहे, पण तो वसंत इतका हुशार नाही. तर सर्वात हुशार कोण असणार आहे मग, अनिकेत वसंत इतका हुशार नाही आहे, म्हणजेच वसंत काय असणार आहे, जास्त हुशार असणार आहे ते अनिकेतपेक्षा. म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात आता. चौथा प्रश्न पहा, संदीपपेक्षा हरीश हाडकुडा आहे. म्हणजेच संदीपपेक्षा काय हरीश अधिक हाडकुडा आहे. संदीपपेक्षा सचिन अधिक लठ्ठ आहे. संदीपपेक्षा सचिन काय आहे, अधिक लठ्ठ आहे म्हणलेलं आहे. तर सर्वात लठ्ठ कोण असणार आहे पहा इथे, सचिन असणार आहे. म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. हे असणार आहे बरोबर उत्तर. हे आधी कंपॅरिझन आपल्याला नीट वाचायचं आहे, म्हणजे आपला प्रश्न हे कधी चुकणार नाही. पाचवा प्रश्न पहा, प पेक्षा फ हलका आहे. प पेक्षा काय आहे, फ अधिक हलका आहे. फ प पेक्षा भ जड आहे. पच्या पेक्षा देखील भ काय आहे, जास्त जड आहे. तर सर्वात हलकं कोण असणार आहे, तर पहा इथे फ. म्हणून आपल्याला काय करावं लागेल आता, 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. कारण पहा इथे सांगितलं प पेक्षा फ हलका आहे, प पेक्षा भ जड आहे, सर्वात हलकं कोण असणार आहे मग फ असणार आहे ना, म्हणून 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे. तर पुढे पहा सहावा प्रश्न, क म आणि ल नावाच्या 3 मुली आहेत. म ही मुलगी ल पेक्षा ठेंगणी आहे. म ही मुलगी काय आहे, ल पेक्षा ठेंगणी आहे.
क ही म इतकीच उंच आहे. काय सांगितलेलं आहे? क ही म इतकीच उंच आहे, म्हणजेच म जितकी उंच आहे तितकीच काय असणार आहे? क असणार आहे. त्यानंतर पहा, तर सर्वात उंच मुलगी कोण आहे पहा इथे ल. आपल्याला ॲरोवरून लक्षात आलेलं आहे. 1 नंबरचाच पर्याय अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला टिक करावं लागणार आहे. सातवा प्रश्न, नरेशकडे 34 खेळणी आहेत. नरेशपेक्षा गणपतकडे 6 खेळणी कमी आहेत. नरेशकडे किती आहेत? 34 खेळणी. नरेशपेक्षा गणपतकडे काय म्हणलेलं आहे? 6 खेळणी कमी, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल? 34 वजा 6 किती आलेलं उत्तर पहा इथे 28. त्यानंतर पहा, महेशकडे गणपतपेक्षा 9 खेळणी जास्त आहेत. गणपतचे खेळणे किती आले? 28. 28 अधिक 9 केल्यावर किती येणार आहे उत्तर? 17ला 7 1 37. तर सर्वात जास्त खेळणी कोणाकडे आले पहा इथे 37 कोणाकडे जास्त आहेत? महेशकडे. म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न, आठवा प्रश्न पहा. गणेश विशालपेक्षा काय आहे? मोठा आहे. म्हणजे या दोघांमध्ये कोण मोठा आहे? गणेश विशालपेक्षा मोठा आहे, म्हणजे विशाल लहान आहे. त्यानंतर पहा, गणेश राहुलपेक्षा लहान आहे. मग आता पहा, इथे गणेश मोठा होता, परंतु गणेशपेक्षा मोठा कोण आहे? राहुल. कारण गणेश त्याच्यापेक्षा लहान आहे म्हणलेलं आहे, म्हणजेच राहुल मोठा असणार आहे. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे म्हणलेलं आहे. पहा इथे किशोर काय आहे? या राहुलपेक्षा तो मोठा आहे, म्हणजे सर्वात मोठं कोण आहे? किशोर. परंतु आपल्याला काय विचारलं आहे तर चौघातील सर्वात लहान कोण? मग आता पहा, आपल्याला विचारलेलं आहे की 14पैकी सर्वात लहान कोण. मग इथे पहा, इथे विशालचं नाव आलेलं आहे. विशालपेक्षा मोठा विशाल लहान झाला गणेशपेक्षा. मग गणेश राहुलपेक्षा लहान आहे म्हणलेलं आहे. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे म्हणलेलं आहे. तर यासाठी हे आपल्याला असं नाही समजलं तर आपण काय करायचं आहे? ॲरोचं यूज करायचं आहे. गणेश काय आहे? विशालपेक्षा मोठा. हा विशाल आहे आणि हा गणेश. गणेश राहुलपेक्षा लहान आहे, म्हणजे राहुलचा ॲरो आपल्याला मोठा काढावा लागेल. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. पहा इथे सर्वात लहान कोण झाला मग? विशाल. म्हणून आपल्याला ॲरोचं यूज केलं की आपल्याला हे लवकर लक्षात येणार आहे. मग याचं उत्तर काय आहे पहा बरं, विशाल. 1 नंबरचा पर्याय आहे अगदी बरोबर असणार. सर्वात लहान विचारलं आहे आपल्याला, म्हणून अशा प्रकारे हे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. नववा प्रश्न, अ ज य हे 3 मुले आहेत. अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही. अ जितका लठ्ठ आहे तितका तो लठ्ठ नाही, म्हणजे त्याच्यापेक्षा तो काय असणार आहे? कमी लठ्ठ असणार आहे. अ हा मुलगा जास्त लठ्ठ असणार आहे य पेक्षा आणि य हा अ पेक्षा कमी असणार आहे. आणि ज हा मुलगा अ इतका लठ्ठ नाही, म्हणजेच अ कमी आहे कोणापेक्षा? ज पेक्षा. ज इतका लठ्ठ नाही म्हणजे ज त्याच्यापेक्षा जास्त लठ्ठ आहे. तर सर्वात हाडकुळा मुलगा कोण आहे पहा इथे य. म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचे आहे. तर अशा प्रकारे हे तर्कसंगती व अनुमानमधील प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. तर आता पाहूयात पुढील प्रश्न.
10वा प्रश्न पहा, रोहन नंदूपेक्षा चपळ आहे. रोहन कसा आहे? नंदूपेक्षा चपळ आहे. हा आहे नंदू आणि हा आहे रोहन. सुनील रोहनपेक्षा चपळ आहे. आता रोहनपेक्षा जास्त चपळ कोण आहे? सुनील. तर सर्वात चपळ कोण आहे पहा इथे? सुनील आहे ना, म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. तर हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर, सुनील. पुढील प्रश्न 11वा प्रश्न, गणितात रामला सीतापेक्षा जास्त गुण मिळाले. मग इथे रामला सीतेपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, म्हणजे सीतेला रामपेक्षा कमी असणार आहे. सीतेला गोपाळपेक्षा कमी मिळाले, सीतेला गोपाळपेक्षा जास्त गुण मिळाले, म्हणजे सीतापेक्षा कमी कोणाला मिळाले? गोपाळला. रामला दशरथपेक्षा कमी गुण मिळाले म्हणलेले, म्हणजेच रामचं कमी आहे कोणापेक्षा? दशरथपेक्षा. तर गणितात सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? तर पाहिले सर्वात जास्त कोणाला मिळाले? दशरथला. म्हणून आपल्याला काय करावं लागेल? 1 नंबरच्या पर्यायाला गोल करावा लागणार आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न. 12वा प्रश्न, बैल, हरिण, कासव, गोगलगाय, हत्ती यांच्या धावण्याच्या वेगानुसार क्रम लावल्यास सर्वात पुढे कोण असेल? तर पहा धावण्याचा वेग, बैल, हरिण, कासव, गोगलगाय आणि हत्ती, तर सर्वात पुढे कोण असेल? हरिण. म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करावं लागणार आहे. 13वा प्रश्न, हैदराबाद येथील एका राष्ट्रीय क्रीडा महोत्सवात महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेशाने जास्त सुवर्णपदक मिळवली, पण आंध्र प्रदेश एवढी सुवर्णपदके त्यांना मिळाली नाहीत. महाराष्ट्रापेक्षा कोणाला जास्त मिळाले? मध्य प्रदेशाने जास्त मिळवली, परंतु आंध्र प्रदेश एवढी त्यांना मिळाले नाही, म्हणजेच आंध्र प्रदेशने सर्वात जास्त सुवर्णपदक मिळवले. तर पहा आपला प्रश्न तेच विचारले, सर्वात जास्त सुवर्णपदक मिळवणारे राज्य कोणते? आंध्र प्रदेश. अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला पर्यायाला टिक करायचे आहे. 14वा प्रश्न, लाडूपेक्षा गुलाबजामुन गोड आहे. लाडूपेक्षा काय आहे? गुलाबजामुन गोड आहे, म्हणजेच लाडू गुलाबजामुनपेक्षा कमी गोड असणार आहे. जिलेबी गुलाबजामुनपेक्षा गोड आहे. आता गुलाबजामुन कमी गोड असणार आहे कोणापेक्षा? जिलेबीपेक्षा, कारण जिलेबी जास्त गोड आहे सांगितलेलं आपल्याला. तर सर्वात गोड पदार्थ कोणता? जिलेबी. तर पहा पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे जिलेबी? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून असणार याचं बरोबर उत्तर. पहा शेवटचा प्रश्न पाहूयात आता. प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळाले. प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, मयूरचं कमी करावं लागेल आपल्याला. मयूरला रमेशपेक्षा जास्त गुण मिळाले, म्हणजेच रमेशचं कमी असणार आहे, इथं रमेश येणार. योगिताला प्रतीकपेक्षा कमी, योगिताला काय आहेत? प्रतीकपेक्षा कमी तर आहेत, परंतु रमेशपेक्षा जास्त आहेत, म्हणजेच मयूर इतके तिचे मार्क आहेत. ही आहे योग्यता. आपल्याला काय विचारलं आहे? सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? तर पहा, इथं आपल्याला दिसतंय प्रतीकला सर्वात जास्त गुण मिळाले, म्हणून 1 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो, आपल्याला तर्कसंगती व अनुमानमधील प्रश्न हे व्यवस्थित वाचन करायचे आहेत. ॲरोचा वापर करून तुम्ही हा प्रश्न सोडवला तर तुमचं उत्तर हे कधीच चुकणार नाही. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलं तुम्हाला समजलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.